नमस्कार मैत्रिणींनो, तर प्रेग्नेन्सीच्या दुसऱ्या महिन्यामध्ये कोणती लक्षणे आढळतात, कोणता आहार घ्यावा, व्यायाम व घ्यावयाची काळजी व बाळाची वाढ याबद्दलच संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मासिक पाळी चुकल्यानंतरच्या दुसऱ्या महिन्यात गरोदर असल्याचे निश्चित निदान होते. 2 महिन्याची गरोदर असताना हार्मोन्समधील बदलामुळे त्या स्त्रीमध्ये काळजी, भीती, आनंद किंवा उत्साह अशा संमिश्र भावना जाणवत असतात. प्रेग्नेन्सी हे एकूण 40 आठवड्यांची असते. त्यापैकी दुसऱ्या महिन्यात 5 ते 8 आठवड्यांचा समावेश असतो. गरोदरपणातील दुसऱ्या महिन्यात होणारी बाळाची वाढ आणि आकार. दुसऱ्या महिन्यात पोटातील बाळाचा आकार 1 इंच इतका होतो आणि त्याचे वजन 14 ग्रॅमपर्यंत असू शकते. या महिन्यापर्यंत गर्भाचे हृदय कार्य करण्यास सुरुवात करते आणि मेंदूचा देखील विकास होतो. बाळाचे डोळे, नाक, होठ, यकृत आणि कान तयार होऊ लागतात. गर्भाच्या पापण्या जवळजवळ बंद होतात आणि पुढील कित्येक महिन्यापर्यंत त्या उघडत नाही. तसेच या महिन्यामध्ये गर्भ हा गर्भाशयातील कोणत्या भागात रुजला आहे ते सोनोग्राफीने समजू शकते. त्यानुसार पुढे निर्माण होणाऱ्या नाळेची जागा कळू शकते. त्यानुसार गर्भिणीला विशिष्ट काय काळजी घ्यायची आहे ते सांगता येऊ शकते. 2 महिन्याच्या गरोदर स्त्रीमध्ये जाणवणारी लक्षणे: गर्भवतीचा मूड बदलत राहणे, मॉर्निंग सिकनेस किंवा सकाळी उठल्यावर मळमळ व उलटी होणे, अन्न खाण्याची इच्छा न होणे, हात व पायात थोडी सूज येणे, छातीत जळजळ आणि अपचन होणे, पोट साफ न होणे, पोटात गॅस होणे व पोटफुगी होणे, थकवा जाणवणे व चक्कर येणे. गर्भावस्थेच्या दुसऱ्या महिन्यातील आहार असा असावा. गरोदरपणाच्या दुसऱ्या महिन्यातही ताजा व संतुलित आहार घ्यावा. दिवसातून 3 ते 4 वेळा थोडा थोडा आहार घ्यावा. एकाच वेळी भरपेट खाणे टाळावे. आहारात पोळी, भात, डाळी, भाज्या, विविध फळे यांचा समावेश असावा. गरोदरपणात शरीराला ताकद देणारे प्रोटीन्सयुक्त पदार्थही आहारात घेणे आवश्यक असते. यामध्ये दुग्धजन्य पदार्थ, कडधान्ये, सुकामेवा, अंडी, मटण, मासे, चिकन यांचा समावेश करावा. आहारामध्ये आयोडीनयुक्त मिठाचे वापर करावा. आयोडीनमुळे बाळाची वाढ सशक्त व निरोगी होते. मात्र मीठ अधिक प्रमाणात खाणे टाळावे. इन्फेक्शन होऊ नये म्हणून बाहेरील उघड्यावरील पदार्थ खाणे टाळावे. तिखट व मसालेदार व तेलकट पदार्थ खाणे टाळावे. शिळे अन्न, अर्धवट शिजलेले अन्न खाणे टाळावे. दुसऱ्या महिन्यातील तपासण्या व टेस्ट. दुसऱ्या महिन्यात सोनोग्राफी तपासणी, रक्तगट, हिमोग्लोबिन, रक्तातील साखर, लघवीची तपासणी आणि HIV taste या तपासण्या करणे जरुरी असते. प्रेग्नेन्सीच्या दुसऱ्या महिन्यातील औषधी व सूचना. आपल्या डॉक्टरांनी दिलेल्या फॉलिक ॲसिड, लोह, कॅल्शियम यासारख्या गोळ्या वेळेवर घ्याव्यात. ताप येणे, पोटदुखी, योनीतून रक्तस्राव इत्यादी लक्षणे असल्यास तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा व डॉक्टरांच्या सल्ल्याने तपासण्या करून उपचार करून घ्यावे.
गरोदरपणाच्या दुसऱ्या महिन्यात अशी काळजी घ्यावी. दुसऱ्या महिन्यात गर्भाचे स्वरूप हे अस्थिर असल्याने जास्त काळजी घ्यावी लागते. ताजा व संतुलित आहार घ्यावा. एकाच वेळी भरपेट खाणे टाळावे. दिवसातून 3 ते 4 वेळा थोडा थोडा आहार घ्यावा. इन्फेक्शन होऊ नये म्हणून बाहेरील खाणे टाळावे. तिखट, मसालेदार व तेलकट पदार्थ खाणे टाळावे. जास्त थकवा आणणारी कामे करू नयेत. जड वस्तू उचलू नयेत. संबंध शक्यतो टाळावेत. दूरचा प्रवास करू नये. विशेषतः दुचाकीवरून प्रवास करणे टाळावे. मानसिक ताण, दगदग व जागरण करू नये. इन्फेक्शन होऊ नये यासाठी अस्वच्छ सार्वजनिक शौचालयाचा वापर टाळावा व डॉक्टरांनी दिलेली औषधे वेळेवर घ्यावीत. प्रेग्नेन्सी रिलेटेड अशा अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.